पेरणी करीत असताना विहिरीच्या भूस्खलनात शेतकरी दाम्पत्याचा मृत्यू. नऊ महिन्याच्या चिमुरड्यासह महिला बचावली. पाऊस पडावा म्हणून निसर्गाकडे डोळे लावून बसलेला जगाचा पोशिंदा शेतकरी राजा. पाऊस आला की लगबगीने शेती तयार करण्यात गुंतलेला हाच शेतकरी राजा. आणि सर्व सुरळीत झाले की शेतात पीक पेरणी करण्यासाठी धावपळ करणारा हाच शेतकरी राजा. मात्र ह्या राजाला ना पृथ्वीवरील माणूस साथ देत ना निसर्ग. असेच शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील दुर्दैवी शेतकरी दाम्पत्याची सुरू असलेली पेरणीची लगबग शेवटचीच ठरली. काय म्हणावं या शेतकरी राजाच्या दुर्दैवाला. सांगवी गावातील लालमाटी पाड्यावर राहणारे रेबा पांगळ्या पावरा व मीनाबाई रेबा पावरा या शेतकरी दाम्पत्याचे दुर्दैव. झोपडीत बसलेले असताना अचानक विहिरीकडे आवाज आला. विहीर बघायला गेले तर विहिरीच्या जवळच्या जमिनीत भूस्खलन होऊन दोन्ही पती पत्नी त्यात दाबले गेलेत आणि पोटा पाण्यासाठी बांधलेल्या विहिरीतच त्यांचा अंत झाला. दिनांक सत्तावीस रोजी दुपारी रेबा पांगळ्या पावरा व मीनाबाई रेबा पावरा हे शेतात पेरणी करत होते. मात्र मीनाबाई हिची तब्येत बिघडल्याने दवाखान्यात जाण्यासाठी दोन्ही शेतातील झोपडीत परत आलेत. पेरणीसाठी संतुबाई व भिकला हे नवरा बायको त्यांच्या जागी काम करण्यासाठी आले होते. झोपडीत बसले असताना विहीर पडल्याचा आवाज आला. सगळे विहीर बघण्यासाठी गेले. रेबा पावरा व मीनाबाई उभ्या असलेल्या जागेलाच तडा गेला आणि ते विहिरीत पडलेत. तिथेच उभे असलेले संतुबाई भिकला पावरा व तेजस पावरा मात्र थोडक्यात बचावले. मात्र रेबा पावरा व मीनाबाई यांच्यावर जास्त माती पडल्याने त्यांना बाहेर काढणेही शक्य होत नव्हते. ही घटना दुपारी साडेबारा वाजेच्या आसपास घडली होती. शेवटी साडेचार वाजता दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेत. सदर विहीर बिरसा मुंडा योजनेअंतर्गत बांधण्यात आली होती. तिचे डिसेंबरमध्येच काम पूर्ण झालेले होते. घटनास्थळी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, मंडळ अधिकारी प्रवीण मराठे, तलाठी प्रकाश पावरा, ग्रामसेवक ईश्वर पावरा यांनी भेट दिली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
मैं वेरना करीन आली होती.
हां.
ते मैं है कुआ कुआन धडे पुकते पुकते कुआन धकड उधरी गईली.
हां.
गोथा गोथा ते भी उधरी पड गया, इंखेर गोथी मैं भी पड गई.
बरोबर. हं.
पीरो मारो हाथ मारो जो.
हो, आणि चकात तवे दाबा गेला ना दाबा तापेन.
हो हो.
बस.
का का लागलो?
न्या लागलो आणि पोचो गोथा दगडा न्या लागला ना पाय काय जे डाबा लागी हिंका हल्ले.
नाही नाही, कत डाबायले पुरी धुवा माखी दाबा गेले खाते कधी तो तो निकली निकली गेले.
हो पुरी ते. हो. पण मैं भगवान जुदू निकाली मैं निकली.
हां.
कोशिश करे पीरिया को ऊंचो करते जाय रो ने दगड़ा हेडते जाय रो, भगवान निकाल मैं ते मोरी मोरी मारो पीरियो ने मोरना जुवे.
हां.
फिर ते हम बोलते गए અને નીકળી આવતે જો પાય મારું માંડ્યા હેલું ને માંડ્યા નિકાલ દે.
हं.
ઓતે इने हाते पीरियो जो हाथ थाक गई मारो ते पीरिया गाँव धरले दे.
हो. हां.
ओते इना पाय पर गोथा दगड़ा नाखी नाखती ते बोलो की धरीन हापिंग घालला नंतर दबाई रे मैं ओ सहनी के उतरी.
बरोबर. हां. बोट बोट गेली तो की उपलीत होते?
उबली थोडा दम रही गई.
नाही.
उबली तिथे वाची की.
हम्म.